नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकतीस मार्च अखेर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. आमदार राजेश विटेकर यांच्या लक्षवेधीला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलं उत्तर. परभणी जिल्ह्यातील तीन लाख सत्तावन्न हजार शेतकऱ्यांनी पीक विम्यापोटी सात कोटी पासष्ट लक्ष रुपयांचा स्वतःचा हप्ता भरलेला आहे. राज्य शासन, केंद्र शासन आणि I C I C I Lombard General Insurance यांनी आपापले हप्ते भरल्यानंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तीनशे पस्तीस कोटी नव्वद लक्ष रुपयांची रक्कम पंचवीस टक्के अग्रिम म्हणून मिळणार आहेत. परंतु दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी I C I C I Lombard General Insurance कंपनीने शासनाचा नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता अद्यापपर्यंत येणे बाकी आहे, त्यामुळे आम्ही अग्रिम वाटप करू शकत नाहीत, असे जिल्हा कृषी अधीक्षक त्याचप्रमाणे आयुक्त कृषी आयुक्तालय पुणे यांनी कळवले होते. परभणी जिल्ह्यातील बावन्नपैकी बावन्न महसूल मंडळात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत आलेले आहेत. त्यांना तात्काळ पीक विमा मिळणे गरजेचे होते. तसेच तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना काढल्यानंतर एक महिन्याच्या आत पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणं नियमानुसार बंधनकारक होतं. परंतु आज जवळपास साडेपाच महिने उलटून गेल्यानंतरही प्रत्यक्षात पीक विमा मिळालेला नाही, अशी खंत आमदार राजेश विटेकर यांनी लक्षवेधीदरम्यान बोलताना व्यक्त केली. कंपनी आणि शासन यांच्यामुळे शेतकरी आर्थिक मदतपासून वंचित राहिलेला आहे. त्यावेळी शासन त्यांच्या हिश्श्याचे नव्याण्णव कोटी रुपयांची रक्कम किती दिवसात भरणार आहे? शेतकऱ्यांना प्रत्यक्षात किती दिवसात पीक विमा मिळणार आहे? अतिवृष्टीपोटी शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयापैकी चारशे सदुसष्ट कोटी रुपये वाटप करण्यात आले होते. परंतु वाटप राहिलेल्या एक लक्ष एकोणतीस हजार शेतकऱ्यांची एक्क्याऐंशी कोटी रुपयाची रक्कम केव्हापर्यंत त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे? तसेच I C I C I Lombard companies काळ्या यादीत टाकणार का, असे प्रश्नही शासनाला या दरम्यान आमदार विटेकर यांनी विचारले होते. त्यावर कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितले, वित्त विभागाने कृषी विभागास अजून निधी उपलब्ध करून दिलेला नाही. तो निधी वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू असून विभागाकडे येत्या चार दिवसात हा निधी वर्ग होईल. दिनांक एकतीस मार्च अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक निधी बी डी एसद्वारे मिळून जाईल, असे स्पष्ट केले.
लक्षवेधीदरम्यान आमदार राजेश विटेकर यांनी प्रश्न केला आणि त्याला कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी उत्तर दिलं.
I C I C I Lombard कंपनीला हप्त्यापोटी तीनशे छप्पन कोटी रुपये पाच महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब, अध्यक्ष महोदय, की विमा कंपनीकडे पाच महिन्यापासून सरकारचे तीनशे छप्पन कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या नव्याण्णव कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित नव्याण्णव कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या आयसीआयसीआय कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार, याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, उत्तर द्या. दोन्ही उत्तर द्या, दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्त दायित्व एकोणीसशे सत्तावीस कोटी रुपये दायित्व दोन हजार चोवीस पंचवीस या अर्थसंकल्पाच्या तरतुदीत वितरित केले आहे.
हो, ते काय बिल भरायचं नाही.
आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून बी डी एसवर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक चार आठ दिवसामध्ये मार्च एंडच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.